मराठा ओबीसी मोर्चा पाठोपाठ आता बहुजन महामोर्चांनाही राज्यभरात सुरुवात झालेली आहे. बीड, औरंगाबाद नंतर आज नाशिकमध्ये भव्य दिव्य महामोर्चा काढण्यात आला. ॲट्रॉसिटी व आरक्षणाच्या समर्थनार्थ हा भव्य महामोर्चा काढण्यात आला होता. ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यात यावी, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नये यासह विविध 9 मागण्यांसाठी निघालेल्या या मोर्चाला विविध धर्मीयांच्या जनसमुदायाने पाठिंबा दर्शविला. जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्र व राज्यभरातील बौद्ध, SC, ST, मुस्लिम, सर्व ओबीसी व भटके विमुक्त समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सामाजिक ऐक्यासाठी सर्व बहुजन समाजाचा एकत्रित मोर्चा ही पहिलीच घटना ठरली. मोर्चाला 11 वाजता गोल्फ क्लब मैदानाहून सुरुवात झाली. तसेच निश्चित केलेल्या मार्गाहून हा महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाला. येथेच 10 उच्च शिक्षित युवतींनी आणि महिला संघाने हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले. हा मोर्चा येथून पुढे जुने CBS Thakkar बाजार मार्गे परत गोल्फ क्लब मैदानावर रवाना झाला व येथे या युवतींनी या निवेदनाचे वाचन केले. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने बहुजन समाज उपस्थित होता. नाशिक जिल्हा तसेच इतर जिल्ह्यातील जनसमुदाय देखील यावेळी उपस्थित होता. यामध्ये तरुण तरुणी, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग होता. हाती निळा, पिवळा, हिरवा झेंडा घेत सर्वांनी सफेद वस्त्र परिधान करून या महामोर्चाला सहभाग नोंदवला. मी भारतीय प्रथमतः आणि अंततः हे ब्रीद वाक्य असलेली शर्ट युवकांनी परिधान केले होते आणि ह्याच ब्रीद वाक्यांची मोठमोठी फलके घेऊन ह्या मोर्चात अनेकांनी सहभाग नोंदवला. ह्या जनसमुदायासाठी अनेक स्वयंसेवी संस्थांनी पुरी भाजी, वडापाव, बिस्किटे, पिण्याचे पाणी आणि बाबासाहेबांच्या विचारांवर आधारित पुस्तकांचे मोफत वाटप करण्यात आले. तसेच लाखोंच्या संख्येत येणाऱ्या समुदायाला आरोग्य सेवा पुरवण्यासाठी ठिकठिकाणी डॉक्टर आणि रुग्णवाहिकेची सोय देखील केली होती. शहरात येणाऱ्या महामोर्चातील जनसमुदायाच्या सुरक्षेसाठी व वाहतूक अडचण दूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस दलाच्या तुकड्या तैनात होत्या. यावेळी अनेक सेवाभावी संस्थांनी सुद्धा यामध्ये मोठा सहभाग नोंदवत महामोर्चामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी किंवा प्रसंग येऊ नये यासाठी स्वयंसेवकांना 40 वॉकी टॉकी देण्यात आले होते. यामुळे पोलीस प्रशासनाला मदतीचा हातभार लाभला. भविष्यात महिला विरोधी अत्याचारांना आळा बसेल व आरोपींना कठोर शिक्षा होईल. तसेच ॲट्रॉसिटीचा कायदा कायम ठेवत आणि इतर जाती धर्मांच्या आरक्षणाला धक्का न लावता लवकरात लवकर सरकारने दिलेल्या निवेदनांची दखल घ्यावी या उद्देशाने योजलेल्या महामोर्चाचा गोल्फ क्लब मैदानावर शांततेत समारोप झाला. तसेच यावेळी पोलिसांनी योग्य पोलीस बंदोबस्तासह वाहतुकीचे सुरळीत नियोजन केले होते. NASHIK CITY NEWS साठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश हरिणामे, नाशिक.